नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत असा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग काढूचो एवढाच कारण की आज आपण भेटाक जातलो अशा एका क्रिएटरला की जो सध्या आता ट्रेंडिंगमध्ये आहे आणि त्याचे त्या दोघांच्या गाळीचे सध्या लय लोक फॅन आहेत. नमस्कार. व्हिडिओ जसजसो पुढे चलत रावतलो तस तसं तुमका कोण क्रिएटर तो कळतलोच आणि तेका बघितल्यानंतर त्याचे गाळी पण आठवणीत येतले. नमस्कार. तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओ इंटरेस्टिंग होतलो हा. नमस्कार. आणि मागचा बॅकग्राऊंड बघून तुमका समजता आसतला की आपण कोणाक भेटाक जातो. नाव तर काय एवढ्या सांगायचो नाही हो. नंतर डायरेक्ट तुमका भेटून आल्यानंतर डायरेक्ट. एका खास भेटण्यासाठी आम्ही तळवड्यामध्ये इलेलो. आता शूटसाठी चाललो. ते म्हणतात देवळाकडे जाऊया. देवळाकडे शूटिंग पण चांगला होतला आणि आवाज पण कोणतो नसतो, त्यामुळे बघूया, जाऊया. सर तळवड्याच्या पण देवळात इलेले असू. लक्षात.
व्हिडिओच्या पहिल्यान तुमका मी कोणाक भेटतलंय तो सांगाक नव्हतंय, तर आता तुम्ही प्रत्यक्ष बघा माझ्यासोबत कोण कोण असत. म्हणजे कोकणचो RJ अवी, अक्षय भावाशीन वाचोच आमका पण सपोर्ट करीत राहा.
होय रे, आमचो सपोर्ट आसा तुमका.
काय लागत ना भावाशी तर नक्की फोन कर, नक्कीच आम्ही तुका सपोर्ट करू.
होय, होय ना.
भेटून बरं वाटलं तुका. मस्त.
होय होय, तुमका पण भेटान मस्त वाटला, आठवणीत राहा ते.
होय, होय.
नमस्कार.
भेटूया, भेटूया.
सर्वांचो आवडतो गाळयेंचो स्टार अवी पवार आणि अक्षय दादा येतच आता थोड्या वेळात, खंयतरी गेलो हा बाहेर. तर आपण भेटान इलू सगळ्यांका कोकणातले आपल्या क्रिएटर तळवड्याचे अक्षय बहिरे, अवी पवार, कोकणचो RJ. तर तेंका तिघांका पण भेटान भारी वाटला. तसाच अजून एका क्रिएटरला भेटण्यासाठी इलेलो, पण तो खंय फिराक गेलो हा पंढरपूरला, तो आज वाटतं येवचो हा. तर तेका पण आपण लवकरात लवकर भेटू. आणि तुमका एक सांगायचं राहुला मेन तर म्हणजे की अवी पवार, अक्षय बहिरे आणि कोकणचो RJ यांच्यासोबत आपली एक नवीन रील्स येता, ती पण नक्की संध्याकाळी 6 वाजता नक्की बघा. नमस्कार.